नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा प्रियंका रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी आणि खायला अप्रतिम अशी अंडा बिर्याणी. चला, संडे स्पेशल आज अंडा बिर्याणीची आपण रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी साहित्य लागणार आहे. इथे मी पाच अंडी छान अशी उकडून घेतलेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता हे जिरा तांदूळ घेतलेला आहे मी अर्धा किलो आणि तीन टोमॅटो कापून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि बघू शकता मी ही पाच अंडी बॉईल करून घेतलेली आहे. हे अंडे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान अशी बॉईल करून घ्यायची आहे, थंड करून घ्यायची आहे. यानंतर आपण याची साले काढून घेणार आहोत. आणि आता चला आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकर छान थोडं दोन मिनटं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये दोन ते तीन चम्मच आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि यामध्ये एक चम्मच जिरं टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये तीन टोमॅटो छान अशी कापून घेतली होती ती देखील टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर छान असं हे एक ते दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक पोहे खाण्याचा चम्मच असतो त्यानुसार मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पोहे खाण्याचा चम्मच असतो त्यानुसार मी एक चम्मच यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. फक्त गरम मसालाच मी यामध्ये टाकलेला आहे. पुन्हा अर्धा चम्मच मी मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच आपल्याला हळद टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही अजूनही मसाले ॲड करू शकता, पण एकदम साधी आणि सोपी आणि झटपट होणारी जर तुम्हाला पटकन खायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी बनवू शकता. चला आता अर्धा किलोच्या तांदळामध्ये आपण इथे तीन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी जिरा तांदूळ घेतलेला होता तो स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे दोन ते तीन पाण्याने. तीन ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं सर्व फोडणी आणि तांदूळ धुवून यामध्ये टाकलेलं आहे. छान हे एकजीव करायचं आहे, सर्व आपण हलवून घ्यायचं आहे एक दोन मिनटं. यानंतर तुम्ही बघू शकता आपली अंडी जी पहिलीच बॉईल करून घेतली होती तिची साले काढून घेतलेली आहे आणि ही अंडी अशाच पद्धतीने यामध्ये ॲड करायची आहे. चला आता ही अंडी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मिनटं हलवायचं आहे. छान असं हे एकजीव करायचं आहे. यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि याचे तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर यावरनं टाकून घेऊया, पुन्हा थोडंसं फिरून घेऊया. कुकरचं झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपण हा राईस छान असा शिजून घेणार आहोत. तर बघू शकता तीन ते चार शिट्ट्या झालेली आहे. कुकर थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता झटपट अशी होणारी आपली अप्रतिम अशी ही अंडा बिर्याणी झालेली आहे. कोणतेही झंझट न करता. तर बघू शकता, एकदम छान गरमागरम आपली झटपट आणि कमी वेळेमध्ये जर खायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चला, आता सर्विंग डिशमध्ये मी तुम्हाला ही अंडा बिर्याणी ही सर्व करून दाखवते. तर चला, खूप छान सुंदर अशी ही अंडा बिर्याणी झालेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ नक्की बघत राहा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि बॅचलर जी मुले असतील त्यांनाही खूप सोपी ही पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.